नमस्कार, मी Bhai Mirlekar आपल्या सर्वांचं माझ्या Bhai Mirlekar या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. आजचा विषयच आपल्या सगळ्यांच्या आनंदाचा आहे. कालच मध्यरात्री म्हणजे सहा तारखेच्या रात्री साधारण एकच्या नंतर दीड वाजे दीड एक ते दीड या दरम्यान आपल्या हवाई दलाने पाकिस्तानवर एक हल्ला केला, हवाई हल्ला केला, एअर स्ट्राईक. आणि या हल्ल्यामध्ये पाकिस्तानमध्ये साधारण नऊ ठिकाणी जे अतिरेक्यांचे जे अड्डे आहेत, त्यांची तळं आहेत, त्या तळावर बॉम्ब बॉम्ब फेकून ते उद्ध्वस्त केले. त्यामध्ये कित्येक अतिरेकी ठार झाले, त्याचा नक्की आकडा आपल्याला माहीत नाही, त्याच्यामुळे ते सांगणंसुद्धा उचित नाही आहे. परंतु हानी तर भरपूर झाली आहे आणि ती हा हानी करून घेण्यासाठी पाकिस्तानच जबाबदार आहे. म्हणजे आपल्याच पायावर कुऱ्हाडी मारून कसं घ्यायचं हे मूर्तिमंत उदाहरण जर बघायचं असेल तर आपण पाकिस्तानकडे बघायचं. पाकिस्तानचं आणि भारताचं हे जे वैर आहे हे संपूर्ण जगाला माहिती आहे, परंतु वैर इतकंही नसावं की जे आपल्या मुळावर येईल. पाकिस्तानला आतापर्यंत कित्येक वेळा असा धडा धडा दिलेला आहे, धडा मिळालेला आहे. आतापर्यंत भारत पाकिस्तान हे चार वेळा युद्ध झालं आणि प्रत्येक वेळाला पाकिस्तानला मार पडला, त्यांना हार हार खावी लागली, त्यांचा पराभव झाला. आणि पराभव झाल्यानंतर त्यांच्या देशामधलीच लोकं जी आहेत, जसं क्रिकेट सामने भारताबरोबर होतात आणि जे क्रिकेट सामना जेव्हा ते पाकिस्तान हरतंच नेहमीच, आणि ते हरल्यानंतर देशामधले जे नागरिक आहेत ते अक्षरशः ते खेळाडूंना शिव्या घालतात. त्याप्रमाणेच जसं हे युद्ध युद्ध म्हणजे सुद्धा एक त्यांचा प्रतिष्ठेचा विषय झालेला असतो. आणि हे अशा प्रकारे पाकिस्तान आणि भारत यांचं जे हार्डवेअर आहे हे संपूर्ण जगाला माहिती आहे. मला याविषयी एक महत्त्वाचं म्हणजे काल जो आपल्या हवाई दलाने जो पराक्रम केला तो पराक्रम खरोखरच वाखाणण्याजोगा आहे. आणि अशा पद्धतीने पाकिस्तानवर हल्ला करून तेथील अतिरेकी किंवा आतंकवादी यांना उद्ध्वस्त करणं हे समस्त भारतीयांचं भारतीयांची मागणी होती म्हणायला हरकत नाही. बावीस तारखेला पहलगाममध्ये जो अतिरेकीने हल्ला केला त्यामध्ये सव्वीस आपले पर्यटक ठार झाले. अनेक कुटुंबातील माणसं तिथे फिरायला जातात, दरवेळेला जातो आपण, आणि तिथे गेल्यानंतर या अशा प्रकारचा हल्ला होणं म्हणजे अतिशय वाईट आहे. अनेक कुटुंबावर जे दुःखाचा डोंगर कोसळला तो अतिशय कधी भरून न येणारी अशी त्यांच्या कुटुंबातली ती झीज असते. त्यामध्ये काही आपण बघितले नवविवाहितसुद्धा जोडपे तिथे गेलेली आणि त्यांना त्या त्या बिचाऱ्या महिलेला केवळ सहा दिवसा सात दिवसामध्ये तिला विधवाचे रूप मिळालं. हे अतिशय वाईट आहे. अशा प्रकारची हानी होणं फार चुकीचं आहे. खरं तर युद्ध जे आहे हे युद्ध कधीही फायद्याचं होत नसतं, अगदी कोणालाही असू दे. युद्धाची शेवट युद्धाचा शेवट जो आहे तो दुःखामध्येच होतो. दोन्हीकडच्या देशांना जेव्हा युद्ध थांबलं जातं तेव्हा त्या युद्धाचे परिणाम मात्र दोन्हीकडच्या देशांना आणि देशातल्या नागरिकांना विशेष करून ते भोगावं लागतं. युद्ध झाल्यानंतर संपूर्ण देशाची घडी विस्कळीत होते, आर्थिक घडी बिघडली जाते. विशेष म्हणजे नागरिकांचे जे बॉर्डर लाईनला जे लोकं राहतात दोन्हीकडचे देशाकडचे, त्यांचेसुद्धा जीवन अगदी म्हणजे आता मरतोय की नंतर मरतोय या अशा परिस्थितीमध्ये त्यांना जीवन व्यतीत करावं लागतं. केवळ राजकीय, आता पाकिस्तान आपला भारत देशामध्ये नेहमीच आपण शांतताप्रिय भूमिका घेत आलेलो आहोत. भारताने कधीही आतापर्यंत आपल्या शेजारच्या देशाला, राष्ट्रावर कधीही स्वतःहून अटॅक केला नाही. भारताची नेहमी भूमिका असते की सगळ्यांनी शांततेने आपलं जीवन जगावं, आपल्या देशातील लोकांचं विकास कसा होईल त्याबद्दल विचार करावा प्रत्येक सरकारने. परंतु पाकिस्तानची ही जी खुमखुमी आहे ती नेहमी भारताच्या कुरापती काढत बसायचं आणि बॉर्डरवरच्या घुसखोरी करायची, तिथून त्याने आतंकवादी तयार करायचे आणि भारतामध्ये पाठवायचे. म्हणजे थोडक्यात काय तर भारताला त्रास देणं हेच त्यांचं एक मुख्य अजेंडा आहे. कुठलाही त्यांच्या राजकीय पक्षाची जी पार्टी असते, मग ती कोणतीही असू दे, ती सत्ता काबीज करण्यासाठी फक्त त्यांचा एकच मोठा अजेंडा असतो, त्यांचा उद्देश एकच असतं की भारताला भारताला कुठे ना कुठे डिवचत राहायचं. मग ते गोळीबार असू दे, बॉम्बब्लास्ट असू दे, अतिरेकी घुसवणं, भारतातलं जे जीवन आहे ते अस्थिर करणं, नुकसान करणं, अशा पद्धतीने ते नेहमी खु खुरापती करत आलेले आहेत. आपण मुंबईमध्ये सुद्धा बघितलं, बॉम्बस्फोट झाले, त्याच्यानंतर गोळीबार झाला, अज अजमल कसाब यांनी गोळीबार केला, यांची माणसं आलेली तिकडे अतिरेकी, त्या लोकांनी हल्ला केला. हे अशा पद्धतीने कुठे ना कुठेतरी कुरापती करत बसतात. आणि सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आपल्या भारतातील नागरिक, मग ते कोणत्याही धर्माचे असू देत, आपल्या भारतातील नागरिक त्यांना जेव्हा सामील झालेले असतात आणि इकडच्या बातम्या, इकडचे जे काही आपले सिक्रेट्स आहेत, काही गोपनीय बातमी असते, गोपनीय माहिती असते, ती जेव्हा आपल्या पा विरोधी जे आहेत म्हणजे शत्रू राष्ट्र आहे यांना जेव्हा पुरवतात आणि त्यामुळे आपल्या देशाची भरपूर हानी होते.
केवळ पैशाच्या लालसेपोटी या अशा प्रकारचे अशा प्रकारची कृत्य केली जातात, हे अतिशय वाईट आहे. हा देशद्रोह आहे. आणि अशा लोकांना शोधून अशी एक स्पेशल मोहीम घ्यायला पाहिजे की आपल्या देशामध्ये जे छुपे आहेत त्यांना आपण आतंकवादीच म्हणू, यांना शोधून यांना गोळ्या घातल्या पाहिजेत. त्याच्याशिवाय आपल्या देशातलं जे आंतरिक हे वातावरण आहे ते स्थिर होणार नाही. आज आपण जरी मुंबईसारख्या ठिकाणी माणसं जेव्हा सकाळी घरातून कामाला जायला निघतात तेव्हा घरातल्या लोकांना मात्र असं वाटत असतं की जेव्हा आपली व्यक्ती घरात परत येईल तेव्हा ती आपली असेल. म्हणजे एवढे माणसाचं जीवन आहे ना ते अनिश्चित झालेलं आहे. कधी काय होईल सांगू शकत नाही. बसमध्ये बॉम्बस्फोट होतात, रेल्वेमध्ये होतात, रस्त्यावर होतात, रेल्वे प्लॅटफॉर्मवर होतात, पेट्रोल पंपवर होतात, म्हणजे कुठेही काही होऊ शकतं. म्हणजे जीवन हे अस्थिर आहे. आपण जन्माला आलो आहे, जे जे आपल्याला चांगलं कर्म करायचं आहे ते कर्म करायचं, कधीतरी आपल्याला मरायचंच आहे. परंतु पाकिस्तानसारख्या या देशाला नेहमीच ती खुमखुमीच आहे आणि फक्त दिवसाचंच काम करायचं आणि दुसऱ्याला त्रासच द्यायचा. परंतु चार वेळा मार खाऊनसुद्धा ते सुधरत नाही आहेत. म्हणजे एखाद्याला म्हणतात ना ती विनाशकाली विपरीत बुद्धी, तशा पद्धतीने आहे. आणि या कालचा जो एअर स्ट्राईक झाला, हवाई हल्ला करून पाकिस्तानमधील अतिरेक्यांचे, आतंकवाद्यांचे जे अड्डे आहेत ते उद्ध्वस्त केले. परंतु यामध्ये एक मात्र आपल्या सैन्याने केलं की तेथील नागरिकाला एकालाही कुठे धक्का लावू दिला नाही किंवा पाकिस्तानच्या लष्करावर सुद्धा हल्ला केला नाही. केवळ जे अतिरेकी आहेत की ज्यांच्यामुळे आपल्याला जो त्रास होतोय केवळ त्या अतिरेक्यांनाच टार्गेट केलं गेलं. परंतु पाकिस्तानकडची लोकं जी आहेत, ते सैन्य आहे, ते कधी असा विचार करत नाही. त्यांना फक्त नेहमीच कुठे ना कुठेतरी गोळीबार करत राहायचं, आपले नागरिक मारायचे, आपलं सैन्य मारत राहायचं, हेच त्यांना चालू असतं कृत्य. तर अशा पद्धतीने पाकिस्तान आज कित्येक वर्ष म्हणजे आपला देश स्वतंत्र झाला तेव्हापासून त्यांनी जी युद्धाला सुरुवात केलेली आहे ते सतत त्यांचं चालूच असतं. आतापर्यंत चार वेळा झाली. एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसला झालं, एकोणीसशे एकाहत्तरला झालं, आता मध्ये नव्याण्णव साली पण कारगिलचं युद्ध आपण बघितलं. कारगिलमध्ये पण त्यांनी कारगिलवर जो कब्जा केला आणि तो त्यांना तिथून हटवण्यासाठी सैन्याने शौर्य दाखवलं आणि कारगिल आहे ना आपल्याकडे परत घेतला, त्यामध्ये सुद्धा पाकिस्तानला भरपूर मार पडला. म्हणजे एकंदरीत काय की प्रत्येक वेळेला हे मार खातात आणि हरतात, एवढं असूनसुद्धा यांना नेहमी हे सवय झालेली आहे ती. तर पाकिस्तानला पाकिस्तानने खरं तर शहाणं व्हायला पाहिजे.
तुम्हाला देश मिळाला आहे, तुमच्या मागणीनुसार तुम्हाला सेपरेट देश मिळालेला आहे, तुम्ही पाकिस्तान तुमचा देश आहे, तर तुम्ही तुमच्या नागरिकाचं भलं बघा ना. तुमच्या नागरिकांना आज गरिबी, बेरोजगारी अशा अनेक समस्यांना तोंड द्यायला लागत आहे. तर त्यांचा विकास कसा होईल, त्यांचं जीवन कसं सुखी होईल, यासाठी प्रत्येक देशाच्या राज्यकर्त्यांनी विचार करायला पाहिजे. परंतु तो विचार राहायला बाजूला, फक्त सत्ता पाहिजे म्हणून त्यांना हे अशा पद्धतीने ते भूमिका घेत असतात. तर मी आजच्या ह्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या वतीने आणि आपल्या सर्वांच्या वतीने खरं तर लष्कराचं कौतुक करतो आणि लष्कराचं अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांना खूप खूप म्हणजे हात जोडून त्यांचं आपण अभिनंदन आणि त्यांचे आभार मानूया. कारण लष्करामुळेच आज आपण सुरक्षित आहोत, आपण इथे शांतपणे झोपतो. परंतु तिथे किती मायनस डिग्रीमध्ये बर्फा बर्फाळ प्रदेशामध्ये सुद्धा आपले जे सैनिक आहे ते दिवस रात्र तिथे डोळ्यात तेल घालून तेल घालून पहारा करतात आणि आपलं संरक्षण करत असतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बावीस तारखेच्या या हल्ल्यानंतर आपले मोदी सरकार यांनी म्हणजे पंतप्रधान मोदीजी यांनी पण सुद्धा एक चांगला निर्णय घेतला आणि त्यांनी आपल्या लष्कराला फ्री हँड दिलं. ज्या वेळेला लष्कराला त्यांच्या पद्धतीने जर काम करण्याची जर आपण मुभा देतो तर त्यांच्या मनामध्ये भरपूर काही प्लॅन्स असतात, त्याप्रमाणे ते वागून आपला विजय कसा होईल हे शंभर टक्के ते करून दाखवणारच, याची आपल्याला खात्री आहे. आणि त्या पद्धतीने सैन्याला फ्री हँड दिलं, त्यांना मोकळीक दिली आणि त्याचा रिझल्ट आपल्याला अगदी काही थोड्या दिवसातच त्यांनी आपल्याला दिला. तर अशा पद्धतीने सात तारीख सात मेची जी पहाट होती ती संपूर्ण देशवासियांना खुश करणारी बातमी आपल्याला मिळाली. ती ह्या एअर स्ट्राईक्सची बातमी ऐकून सगळ्यांना अगदी बरं वाटलं आणि आपल्या सैनिकांचंसुद्धा मनोबल उंचवण्यासाठी लोकांनीसुद्धा त्यांना शुभेच्छा दिल्या, त्यांचं कौतुक केलं. एवढंच नाही, सत्ताधारी पक्षानेच नाही तर विरोधी पक्षाने देखील आपल्या सैन्याचं कौतुक केलं आणि सध्याचं जे सरकार आहे मोदी सरकार यांनासुद्धा पाठिंबा दर्शवला या कारणासाठी. तर आपण सगळ्यांनी माझा व्हिडिओ ऐकलात, पाहिल पाहिलात, मी आपल्या सर्वांचं धन्यवाद धन्यवाद मानतो. आणि माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून माझे पुढील व्हिडिओसुद्धा आपल्या सर्वांना समजतील अशा पद्धतीने मोबाईलमध्ये सेटिंग करा. यापुढील माझे व्हिडिओ जे आहेत ते आपत्कालीन व्यवस्थापन काय आहे याविषयी मी जरा जास्त डिटेलमध्ये ते व्हिडिओ आपल्यासमोर सादर करणार आहे, ते सुद्धा आपण नक्की बघा आणि आपली जे काय मतं असतील ते सुद्धा मला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला कळवा. त्याप्रमाणे मला माझ्या मोबाईल म्हणजे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून काही सुधारणा करायच्या असतील तर मला समजतील. आपलं मार्गदर्शन हे माझ्यासाठी फार मौल्यवान आहे, मला ऊर्जा देणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.